हां.
या ठिकाणी सर्व सातारकरांना सांगतो की तुमचा जो मतदानाचा अधिकार आहे तो ताबडतोब तुम्ही येऊन आज दिवसभरामध्ये पाच साडेपाचच्या आत बजवायचा आहे. मी फक्त अपक्ष उमेदवार म्हणून नाही करत आहे, तर मी टी व्ही स्टार म्हणून सुद्धा सांगतोय, सेलिब्रिटी म्हणून सुद्धा सांगतोय की मतदान करा. या ठिकाणी तुमच्या माध्यमातून पत्रकारांच्या मला कळालं की मतमोजणी काहीतरी आता वीस दिवसांनंतर आहे, तर ही मतमोजणी जी आहे ती वीस दिवसांनंतर कशासाठी करताय हा जरा वादाचा मुद्दा मला वाटतो. या ठिकाणी तुम्ही जे काही मतमोजणीचं ठिकाण तारीख ठरवताय तर संपूर्ण पक्षांच्या, विविध पक्षांच्या कार्यकर्त्यांना सांगतो, अपक्षांच्या कार्यकर्त्यांना सांगतो, माझ्यासह सर्व उमेदवारांना अपक्ष सांगतो की ताबडतोब जर हा निकाल वीस दिवसानं करणार आहेत तर त्या ठिकाणी थंडी जास्त आहे, सगळ्यांची त्या.